शेतीचा मसणवटा झालाय, शेतकरी देशोधडीला लागलाय. शेतकऱ्याच्या घरात दिवाळीला स्मशान शांतता होती. जुनेच कपडे, जुन्याच पंत्या अन अठरा विश्वे दारिद्र्यात कष्टाने माखलेला तो चेहरा मात्र स्तब्ध होता. ज्याने जगाचा पोशिंदा म्हणून मान तर मिळविला, तो मात्र शिळ्या भाकरीचे तुकडे मोडत होता. आणि मस्तवाल झालेली सरकारी यंत्रणा, राजकीय मंडळी आणि पिसाळलेल्या कुत्र्यासारखे शेतकऱ्याचे लचके तोडणारी सरकारी यंत्रणा मात्र निर्धास्तपणे फटाके फोडत होते.
जसे माझे पप्पा गेले तसे कोणाचंच जाऊ नये.
माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते.
सगळी भरपूर गेली, सगळी गेली. पाच एकर होती ते.
हा,
काही नाही.
तू म्हणला का वडिलांना मला ड्रेस घ्या दिवाळीला? का नाही म्हणला? हा?
पैसे नव्हते.
मी कुणाल गायकवाड आणि आपण पाहत आहोत अजिंक्य नगरीचा आजचा सवाल. अतिवृष्टीच्या पुरामध्ये आमच्या मायमाउल्यांचे अश्रू विरघळत होते. वेदनेच्या हुंदक्यात सगळं काही दडपलं जात होतं. बांधावर फक्त वेदना उरल्या होत्या, बाकी सर्व पाण्याच्या गिळंकृत लाटांमध्ये हरवलं गेलं होतं. आमच्या लेकरांचे चेहरे कधी सरकारला टिपता येतील का? करोडोंचा बेड घेऊन मस्तवाल होणाऱ्या मुख्यमंत्र्यांना कधी चारशे रुपयांचा ड्रेस घेण्यासाठी माझ्या बापाकडे पैसे नाहीत ही शेतकऱ्याच्या पुत्राची ती आर्त हाक ऐकायला येईल का? तुटपुंजी मदत देऊन सरकार आमच्या प्रपंचाला व्याजाचा चढणारा गंज घासून देईल का? मंडळी, तुटपुंजी मदत शेतकऱ्याला कर्जाच्या डोंगरातून बाहेर काढेल का? आमचा आजचा सवाल आहे या सरकारला, तुमच्या वाचाळवीर नेत्यांना कर्जमाफीवर चर्चा करायला कधी वेळ मिळेल का?
अगर उगाने वाला उगाएगा नहीं तो खाने वाला खाएगा क्या?
ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्जबाजारी झालाय, सरकारची कुठली मदत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, सरकार त्याच्याकडे पाहायला तयार नाही.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा कोरा कोरा.
समिती तयार केली आहे, त्या समितीचा रिपोर्ट बघा आल्यावर की एक एक घर, एक एक शेतकरी तपासणार आहे, कुठल्या कुठल्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची गरज आहे.
नाही तुमचा सात बारा कोरा केला तर पवाराची अवलाद.
एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
तोंडात प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं, हातात मात्र सुरा ठेवायचा.
पीक जोमात आलं की नैसर्गिक आपत्ती येते, माल चांगला आला की भाव मिळत नाही. कधी होणार शेतकऱ्यांचं भलं? सरकारे येतात जातात, आश्वासनांचा पाऊस होतो, पण शेतकरी मात्र उपाशीच मरतो. दहा वर्षांपूर्वी पेट्रोलचे भाव सत्तर रुपये होते, आज शंभराचा आकडा पार केला आहे. दहा वर्षांपूर्वी सोन्याचे भाव अठ्ठावीस हजारांवर होते, आज सव्वा लाखांच्या पुढे गेले आहे. आमदारांचे पगार दुपटी तिपटीने वाढले, सगळ्या वस्तूंची महागाई तीस ते पन्नास टक्क्यांनी वाढली. मात्र दहा वर्षांपूर्वी कांद्याला सरासरी भाव पंचवीस रुपये होता, आज कांद्याचा भाव दहा रुपयांवर आला आहे. सोयाबीनचे भाव दहा वर्षांपूर्वी चार हजार होते, आजही चारच हजार रुपये भाव आहे. आम्हाला खते बी बियाणे विकणारा आमच्या खतांच्या कमिशनवर परदेश दौरे करतो, मात्र आमच्या शेतकऱ्याला गावाच्या बसस्थानकात आणून सोडले आणि मुंबईला जा म्हटले तर त्याला पहिला प्रश्न पडेल की आता इथून उत्तरेला जायचंय की दक्षिणेला? इतके हातबल आम्ही आहोत.
एवढं काय पाप केलं शेतकऱ्याने? सरकारला लाज वाटायला पाहिजे. ते मंगळसूत्रे गहाण ठेवून आणि भांडवल उभं केलं.
काय टॉर्चर? अहो अहो हे शेतकरी टॉर्चर नाही, अहो मारायला लागले शेतकरी, त्याच्यावर काय टॉर्चर?
प्रत्येक संकटाशी निधड्या छातीने लढणारा योद्धा म्हणजे शेतकरी. मात्र हाच शेतकरी संकटाच्या वेळी जेव्हा मदत मागतो, ही भाबडी मागणी मुख्यमंत्र्यांना राजकारण वाटत असेल तर या मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांप्रती किती आस्था आहे हे उघड उघड दिसतं आहे. सहकार मंत्री म्हणतात शेतकऱ्याला कर्जमाफीचा नाद लागला आहे, मात्र याच मंत्री महोदयांना भर मंत्रालयात रम्मी खेळणारा कृषी मंत्र्यांचा नाद दिसत नाही का? मात्र जगण्यासाठी आर्त हाक देणारा शेतकरी त्यांना नादी दिसतो. शेतकऱ्याची कर्जमाफी सरकारला लाड वाटते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सत्तेच्या वाऱ्यासारखे शब्दांची दिशा बदलतात, आमचा शेतकरी मात्र भोळ्या आशेने मरतो आहे. दिशाहीन झालेले शेतकऱ्यांचे जीवन आणि दशाहीन झालेल्या प्रपंचाची घडी बसवायची असेल तर सरसगट कर्जमाफी हाच पर्याय ठरणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या घामातून पिकलेले दोन घास तुम्ही गिळता त्या शेतकऱ्यांचे रक्त पिण्याचे पाप करू नका सरकार. सरकार, तुम्ही रात्री निवांत लाखोंच्या बेडमध्ये निजता ना, तेव्हा आम्ही अंधारात विंचू, साप आणि बिबट्याबरोबर सुरपारंब्याचे खेळ खेळत असतो. घामाच्या थेंबा थेंबामध्ये आमची जमीन आमच्या पाऊल खुणांची नोंद ठेवत असते. मात्र तुमचा तलाठी आमच्या आयुष्याचा फेरफार घेताना लाज सोडून लाच मागतो, तेव्हा आम्हाला आमच्या त्या विवस्त्र लेकराचा चेहरा डोळ्यासमोर येतो.
आम्ही किती कर्ज काढतो यावर तुमच्या फेरफारचा दर ठरतो. मायबाप सरकार, ज्याच्या जीवावर खाता त्याला इतके लाखाडून कसे चालेल? तुम्ही जेव्हा एसीमध्ये बसलेले असताना तेव्हा समस्या घेऊन येणाऱ्या शेतकऱ्याच्या शेजारी उभे राहताना तुम्हाला लाज वाटते. त्याच्या घामाचा वास तुम्हाला सहन होत नाही. पण सरकार, त्याच घामातून पिकलेल्या मोत्यासारख्या दाण्याची भाकरी तुम्ही पचवत आहात आणि त्याच बळीराजाची दानादान तुम्ही करता आहात हे विसरू नका. शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी द्या. सात बारा कोरा करण्याचा तुमचा शब्द आहे, मात्र जमिनी अदानी अंबानीच्या घशात घालून तुम्ही सात बारातून आम्हालाच कोरे करणार नाहीत ना? हा आता खरा प्रश्न उभा राहत आहे. मायबाप सरकार, जरा खाल्ल्या मिठाला जागा. शेतकरी हिताचा निर्णय होईल, शेतकऱ्याचा सातबारा कोरा होईल, यानिमित्त हीच या सरकारकडे अपेक्षा.